तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण IBPS परीक्षा 2025ची तयारी करणाऱ्या सर्वांसाठी क्रमिकेतील पुढील अंक ओळखा, number series, तर हा भाग आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचा पहिला भाग आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला होता. त्याच्यामध्ये आपण 1 ते 5 प्रश्न जे आहेत तर ते 1 ते 5 प्रश्न सगळे मागच्या व्हिडिओमध्ये बघितले होते. तर प्रश्न 6 ते 10 हे जे प्रश्न आहेत तर ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघूया. इथे आपल्याला काही अंक दिलेले आहेत, 33, 47, 53, 61, 71. तर या संख्या आपल्याला शोधत जायचं. या संख्या शोधण्यासाठी सर्वात प्रथम समजा मी 33 लिहिलं, त्याच्यानंतर त्याची पुढची संख्या शोधायची. तर 33 अधिक 2चा समजा वर्ग केला आणि त्याच्यामध्ये 10 मिळवले, तर 33 अधिक 2चा वर्ग किती येणार आहे? 2चा वर्ग केला 4 येणार आणि त्याच्यामध्ये किती मिळवायचे? 10. तर ह्या सगळ्यांची जर बेरीज केली आपण, 33 आणि 4 37, 37 आणि 10 47, तर मग आपल्याला पुढचा अंक मिळतो तो किती आहे? 47 आहे. आता हाच 47 मी इथं 47 मिळाला. त्यानंतर आता काय करणार आहे, परत 33 लिहिणार. आता त्याच्यानंतर पुढचा अंक मिळवण्यासाठी 3चा काय करायचा, वर्ग करायचा आणि त्याच्यामध्ये 11 मिळवायचे. तर बघूया, 33 अधिक 3चा वर्ग केला तर 3चा वर्ग किती येणार? 9 आणि परत 11. तर 33 आणि जर हे केले आपण किंवा 9 आणि 11 20, 20 आणि 33 म्हणजे 53. तर मग आपल्याला पुढची संख्या मिळते 53 मिळते. ओके, त्याच्यानंतर परत 33 लिहिलं मी, त्यानंतर 3 नंतर 2 नंतर 3, 3 नंतर 4चा वर्ग केला, 10 नंतर 11, 11 नंतर 12, म्हणजे 33 अधिक 4चा वर्ग केला तर किती येणार आहे? 16 आणि त्याच्यामध्ये 12. म्हणजे तिघांची जर बेरीज केली 33 आणि 16 ते 49 येणार आणि परत त्याच्यामध्ये 12 म्हणजे 61, तो नंबर इथं आहे. आता पुढे 33, त्याच्यानंतर पुढे 5चा वर्ग केला आणि त्याच्यामध्ये आता 12च्या पुढची संख्या 13, 4चा पुढचा 5 वर्ग आला आणि मग 13. आता इथे 33 अधिक 5चा वर्ग केला तर किती येणार आहे? 25 आणि 12च्या पुढची संख्या किती येणार? 13 येणार. ओके, तर यांची जर बेरीज केली 33 आणि 25, तिन्हीची करूया एकदम एका वेळी. 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, 11 1 हातचे 1 येणार, 2 आणि 1 3, 3 आणि 3 6 आणि 1 7. तर तुम्हाला इथे दिसेल पुढची संख्या आहे 71. आता त्याच्या पुढचा प्रश्नचिन्ह आहे, म्हणजे इथे काय येईल ते शोधायचं. आता हे जर शोधायचं असेल तर बघा आपला पॅटर्न आता बघा 33 आपण दरवेळी लिहितोय, 5चा वर्ग नंतर आपण काय करतो, 6चा वर्ग करतो आणि इथे बघा 10 नंतर 11, 11 नंतर 12, 12 नंतर 13 आणि 13 नंतर 14 करतो. ओके, तर मग 33 अधिक 6चा वर्ग केला तर तो किती येणार आहे? 6चा वर्ग 36 आणि त्याच्यामध्ये किती मिळवायचे? 14. तर आता यांची बेरीज बघा, 4 6 आणि 4 10, 10 आणि 3 13, 13 3 हातचे 1, 3 आणि 1 4, 4 आणि 3 7 आणि 1 8. म्हणजे आपलं अचूक उत्तर किती असणार आहे? पर्याय सी 83 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. 83 हे उत्तर आहे. आता उदाहरण क्रमांक 7 बघूया आपण. उदाहरण क्रमांक 7 मध्ये ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या आहेत 660, त्याच्यानंतर 656, 620, 520, 324 आणि मग काय दिलेलं आहे? प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. तर त्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते आपण शोधायचं. आता हे शोधत असताना इथे 660 आहे, तर इथे संख्या कमी होत जातात, म्हणजे नक्कीच काय असणार आहे? वजाबाकीचा नियम असणार आहे. वरती काय होतं? संख्या वाढत होतं, त्यामुळे बेरजेचा नियम होता, संख्या आपण मिळवत होतो, इथे काहीतरी कमी करावं लागतं. तर सुरुवात करूया आपण 660 पासून. तर 660 ही जी संख्या आहे तर याच्यामधून म्हणजे पहिली संख्या तर ती आहेच, याच 660 मधून समजा मी 4 गुणिले 1चा वर्ग हे जर वजा केलं तर 660 वजा 1चा वर्ग किती येणार? एकच येणार, 4 1 4, किती येणार ते? 656. आता आलेले 656 आहेत त्याच्यामधून इथे 4 गुणिले, आता जर 2चा वर्ग केला तर आपल्याला पुढचं जे आता हे 656 मिळालं त्याच्या पुढचे 620 मिळणार नाही, त्यासाठी 2 ऐवजी इथे काय घ्यायला पाहिजे? 3चा वर्ग घ्यायला पाहिजे. म्हणजे 660 हे आलेच. ओके, त्याच्यानंतर इथे येणार 656. आता बघा 3चा वर्ग किती येणार? 9, आणि हे 9 चोक किती आले? 36. तर 656 मधून जर 36 वजा केले तर ते किती येणार आहेत? 620, जे की इथं आहेत. आता त्याच्यानंतर हे जे 620 आलेत आपले, त्याच्यातून 4 गुणिले 4 फिक्सच आहे, 3च्या ऐवजी आता किती घ्यायचे? विषम संख्या घेत चालायचं, 1 नंतर 3, 3 नंतर 5, तर 5चा वर्ग किती येईल? 25, आणि 4 5 20, सॉरी हा म्हणजे 5 एके सॉरी 5 5 25 आले, 25 गुणिले हे 4 केले तर किती आले? 25 चौक 100, म्हणजे 620 वजा 100 तर किती येणार? 520. त्यामुळे पुढची संख्या नक्कीच किती आहे? 520. आता याच्या पुढे इथे 520 आल्यानंतर याच्या पुढची संख्या घेऊया, 520 वजा ही संख्या इथे घेतली, पुढची संख्या शोधायची तर 4 गुणिले विषम संख्या 5चा वर्ग, 5 नंतर पुढची विषम संख्या 7, त्याचा वर्ग करायचा, 7चा वर्ग करायचा. तर 7चा वर्ग केल्यानंतर इथे 4 गुणिले 7चा वर्ग, तर 520 वजा 4 गुणिले 7चा वर्ग किती येणार? 49. तर ते इथं बघूया, 4 9 36, ओके, 6 येईल इथे, हातचे 3, 49 ना 4ला गुणायचं, मग ते 520 मधून वजा करायचे, 4 9 36 असे 6 3, 4 4 16 आणि 3 19. आता ही वजाबाकी केल्यानंतर 520 वजा 196, तर 10 मधून 6 गेले 4 राहिले, परत 11 मधून 9 2 गेले आणि 4 मधून 1 गेले 3, म्हणजे किती आले? 324. या दोघांची वजाबाकी किती येणार? 324 आली. आता पुढची संख्या तर आता इथे जे 324 आले तर हे लिहूया 324 वजा 4 गुणिले, आता 7चा वर्ग झाला तर त्याच्या पुढची विषम संख्या 9, 9चा वर्ग किती येणार 81, म्हणजे 324 वजा, ओके, 324 मधून किती वजा करायचे तर 81 गुणिले 4, या दोन्हींचा गुणाकार करा, 4 एके 4 आले. त्याच्यानंतर इथे 8 चौक 4 एके 4 आले आणि 8 चौक 32, म्हणजे परत 324 आले. 324 मधून 324 वजा केले किती उरणार 0, म्हणजे क्रमानुसार पुढची संख्या काय असणार आहे 0 असणार आहे. हे त्याचं अचूक उत्तर आहे. तर आता उदाहरण क्रमांक 8 बघूया. उदाहरण क्रमांक 8 मध्ये आपल्याला संख्या दिलेल्या आहेत 133, 207, 353, 501, 741. तर अशा पद्धतीने या संख्या आहेत. आता याच्यामध्ये जर बघितलं आपण तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया तर 133 जो आहे 133 तर तो कसा मिळवणार आहे मी इथे पहिल्यांदा करताना आपण इथे 5चा घन करूया आणि त्याच्यामध्ये 5चा घन केल्यानंतर 8 मिळवूया. 5चा घन किती येईल, 5 गुणिले 5 गुणिले 5, 5 5 25 आणि परत 25ला 5 ने गुणले 125 आले, त्याच्यामध्ये 8 मिळवले, किती येणार 133. ही आपल्याला पहिली संख्या मिळाली. आता दुसरी 5च्या पुढचा करायचा 6चा घन करायचा आणि त्याच्यातून 9 वजा करायचे. मागच्या वेळी अधिक केले होते आता वजा करायचे. 6चा घन केला तर तो येणार आहे 216 मधून 9 वजा केले तर किती मिळणार आहे 207. आता ते आल्यानंतर परत इथे 7चा घन करायचा, 7चा घन केला की त्याच्यामध्ये परत 10 मिळवायचे, कारण मागच्या वेळी वजा केले होते आता अधिक 8 9 त्याच्या पुढची संख्या 10. 7चा जर घन केला तर तो येणार आहे 343 अधिक 10, म्हणजे ते किती येणार आहे 353. तर हे उत्तर येणार त्याचं 353 आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे 8चा घन केला, 8चा घन करून त्याच्यातून 8 9 हे केलं, त्याच्यानंतर पुढचा 10च्या पुढचा 11 आणि अधिकच्या ऐवजी आता काय करणार वजा, 8चा घन येणार 512, त्याच्यामधून 11 वजा केले म्हणजे किती येणार 501. ते इथे आहेत 501. परत त्याच्या पुढचा 9चा घन, त्याच्यामध्ये आता वजाच्या ऐवजी अधिक आणि 11च्या पुढचे 12, 9चा घन तर तो येणार आहे 729 मध्ये जर 12 मिळवले आपण तर हे उत्तर मिळणार आहे 741. आता त्याची पुढची संख्या शोधायची आपल्याला किती येते ती. तर आता ह्या संख्या जर बघितल्या 5च्या पुढे 6, 6च्या पुढे 7, 7च्या पुढे 8, 8च्या पुढे 9, 9च्या पुढचा किती गण घेणार 10चा गण. चिन्ह बदलत चालू आहे, एकदा अधिक एकदा वजा, अधिक वजा, परत इथे अधिक इथे वजा. तो वजा केल्यानंतर 12च्या पुढचे संख्या किती येणार 13 येणार. तर 10चा गणा केल्यावर किती येणार 1000, बरोबर. त्यातून 13 वजा केले तर किती येणार आहेत 987. म्हणजे याचा अचूक पर्याय कुठला असणार आहे पर्याय डी 987 हे त्याचं अचूक उत्तर आहे.
आता पुढे उदाहरण क्रमांक 9. उदाहरण क्रमांक 9 मध्ये ज्या संख्या दिलेल्या आहेत आपल्याला त्या आहेत 6, 16, 44, 126, 370 आणि पुढची संख्या. आता इथे पहिली संख्या आहे 6. तर या 6 मध्ये समजा आपण 6 गुणिले 3 केले, 3 ने गुणायचं त्याला साइन त्रिक 18, त्याच्यातून 2 वजा केले तर तुम्हाला किती मिळणार आहेत? 16 मिळणार आहेत. परत जे 16 आहेत त्या 16ला परत 3 ने गुणा आणि त्याच्यातून 4 वजा करा. 16 गुणिले 3 48, 48 वजा किती येणार? 4, 44, म्हणजे पुढची संख्या मिळते. पहिली 16 मिळाली, 16च्या पुढची 44 मिळाली. आता इथे जे 44 मिळते त्याला परत 3 ने गुणायचा आणि त्याच्यातून दुप्पट करतो आपण, 2 4, त्याच्यानंतर 6, 2च्या पटीतल्या संख्या. तर बघूया 4 त्रिकम 12 आणि परत 3 चौक 12 आणि 2 14, परत त्याच्यातून किती वजा करायचे तर इथे ओके 44, 3 चौक 12 2, 4 12 आणि 2 सॉरी 1 येणार. अच्छा 132, सॉरी, तर हे उत्तर 132 येणार. तिथे लिहितो मी 132, कारण का 3 चौक 12, 12 2 हातचे 1 येणार, 4 त्रिकम 12 आणि 13. 132 मधून जर 6 वजा केले तर उत्तर किती येणार? 126. तीच आपली पुढची संख्या. आता हे जे आलेले 126 आहे ते 126 ला परत 3 ने गुणला आपण आणि त्याच्यातून 2च्या पुढची, आता 2च्या पटीतली पुढची संख्या 8. तर आधी हा गुणाकार करूया, साइन त्रिका 18, परत हातचे 1 येणार, 12 त्रिक 36 आणि 1 37, 378 मधून 8 म्हणजे किती येणार? 370. तर पुढची संख्या आहे 370. आता आलेल्या 370 मधून 70ला 3 ने गुणायचं आणि त्याच्यातून 10 वजा करायचे. म्हणजे बघा इथे त्यांचा गुणाकार आधी बघूया किती येतो. त्यांचा गुणाकार येणार आहे 3 0 0 परत 3 असं 21 असे 1 हातचे 2, 3 त्रिक 9, 9 आणि 2 11, त्याच्यातून 10 वजा केले म्हणजे 1100. हे त्याचं अचूक उत्तर येणार आहे 1100. ओके, म्हणजे पर्याय ए बरोबर आहे 1100 हे त्याचं अचूक उत्तर आहे. तर आता पुढच्या संख्या आहेत 0, 6, 24, 60, 120 आणि प्रश्नचिन्ह. तर याच्यामध्ये आपण पुढची संख्या शोधत असताना पहिलं इथे बघा 0 आहे, तर 0 हे उत्तर कसं आलंय, त्यानंतर 6, 24, 60, 120 हे कसं आलं ते बघूया. तर एकचा वर्ग, सॉरी एकचा घन करतो, एकचा घन त्याच्यातून एक वजा करा, तर एकचा घन एकच येणार, एक वजा एक किती येणार? 0 येणार. त्याच्यानंतर पुढे दोनचा काय करा, घन करा, त्यातून 2 वजा करा, 2चा घन किती येणार? 8, 8 मधून 2 वजा केले किती मिळणार आपल्याला? 6 मिळणार. परत 3चा घन करा, त्याच्यातून 3 वजा करा, 3चा घन येणार 27, 27 मधून 3 वजा केले किती येणार आहे? 24. त्याच्यानंतर पुढे 4चा घन केला, 4च्या घनामधून परत 3 वजा, सॉरी 3च्या पुढची संख्या 4, तीच संख्या त्याच्यातून वजा करायची. 4चा जर गणना केला तर 64 येईल. त्या 64 मधून 4 वजा केले, किती येते उत्तर? 60. ओके, परत 104च्या पुढचे 5, 5चा घन केला, त्यातून 5 वजा केले, 5चा घन येणार 125 मधून 5 वजा केले 120. ही पुढची संख्या मिळाली 120. त्याच्या पुढची जर शोधायची असेल तर 6चा घन करायचा आणि त्याच्यातून 6 वजा करायचा. 6चा घन किती येईल? 216. त्यातून 6 वजा केले म्हणजे किती येणार? 210. हे त्याचं अचूक उत्तर येणार. म्हणजे पर्याय कुठला असणार आहे? पर्याय ई 210 हे त्याचं अचूक उत्तर आहे. ओके, तर आता 10 पर्यंत बघितली, पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे जे आहेत ते बघूया.